सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर तसेच भारत केसरी मथुर आजारपणातून उठलेला आहे आणि आज त्याचा मुंबईमध्ये दोन फेरे टाकलेले आहेत, उजव्या बाजूनं आणि डाव्या बाजूनं. आणि नक्कीच तो फिट झालेला आहे, तो तंदुरुस्त झालेला आहे आणि नक्कीच आता आगामी काळामध्ये जे मैदान होते चांगलं आणि मोठं मैदान होते त्यासाठी मथुर हा सज्ज झाला. आणि सगळ्या महाराष्ट्राची जी दुवा आहे ती मथुरसाठी होते की मथुर लवकर बारा व्हावा, लवकर मैदानामध्ये दिसावा. नक्कीच ती दुवा जी आहे सगळ्यांची मथुरसाठी देवानं ऐकली आणि मथुरला आपल्या बरं केलं आहे. आणि लवकरच मथुर हा सगळ्या माहीत महाराष्ट्राला माहीत आहे, जसा बकासूर देव आहे तसा मथुर सुद्धा देवच आहे. आणि त्या बैलगाडा क्षेत्रामध्ये दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला. आज बिनजोड जिथं त्याचं पदार्पण झालं, बिनजोडमधून आज तिथून त्यानं पदार्पण केलं, आज फेरे टाकण्यात आले मथुरचे आणि नक्कीच मथुरचं कमबॅक सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. आज मथुर सज्ज झालाय आणि राहुल दादांचं पुन्हा एकदा नाव सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेण्यासाठी तो सज्ज झालाय. आणि नक्कीच आज आदतमधला सर्जा एक हजार एक दावणीचा त्यांचाच राहुल दादांचा मथुरच्याच दावणीतला सर्जा एक हजार एक आज त्यांना सुद्धा आज एक बिनजोड जिंकली आणि त्यानं दाखवून दिले की राहुल दादांच्या नावासाठी तो पळणार आणि मथुरच्या नावासाठी पळणार. आणि नक्कीच मथुरचं नाव जे आहे संबंध महाराष्ट्रामध्ये मथुरचा बैल मथुरसारखा बैल होणे नाही, परंतु मथुरच्या माघारी जर दादांचं नाव जर संबंध महाराष्ट्रामध्ये जर कोण करणार असेल तर सर्जा सज्ज झालेला आहे. आणि नक्कीच मथुरची बरोबरी होऊ शकत नाही, परंतु हा मथुर मथुरच आहे. आणि नक्कीच आज संबंध महाराष्ट्राने बघितलं मथुरचा आणि सर्जाचा आज दोघांचे बिनजोडसाठी शर्यत्या झाल्या. ब ब- मथुरची झाली नाहीये परंतु सर्जाची शर्यत झाली आणि सर्जानं वन साइड जिंकलेली आहे. आणि त्यानं दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला की राहुल दादांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये मी करण्यासाठी सज्ज झालोय. आणि नक्कीच आज खरंच खूप मनापासून धन्यवाद देतो म्हणून आपल्या राहुल दादांना की आज मथुरला त्यांनी दाखवून दिलं. मथुरला आज फेऱ्यामध्ये काढला, मुंबईच्या बिंजोडच्या फेऱ्यामध्ये काढला आणि तीन फेऱ्याच्या मैदानासाठी त्याला एक सरावच केला आज. आणि नक्कीच आज मैदानामध्ये तीन फेऱ्याचं मैदान जे होईल आता आगामी काळामध्ये मोठं, त्या मैदानात आपल्याला सगळ्यांचा लाडका बैल मथुर नक्कीच दिसेल. आणि नक्कीच मथुर हा संबंध महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. आणि नक्कीच सर्जाने सुद्धा शंखनाद केलाय की तो तयार झालाय आणि तयार होतोय आणि नक्कीच तीन फेऱ्याच्या मैदानासाठी सुद्धा तो येतोय, लवकरच येतोय. आणि नक्कीच घरचा साज आज मैदानामध्ये दिसला, खूप छान वाटलं. आणि नक्कीच मोठी दावण या बैलगाडा क्षेत्रामधील एक हजार एक राहुल दादांची दावण सर्जा आणि मथुर आता सज्ज झालेत. आणि नक्कीच मथुरला पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मथुरचं कमबॅक जे आहे ते होते तीन फेऱ्याच्या मैदानात. धन्यवाद.